बारामतीमध्ये मतदार किती आहेत? 1,02,000. 1,02,000 हा बारामतीचा मतदार आहे, बरोबर ना? आणि ह्या मतदार नगराध्यक्षाला निवडून देणार आणि मला वाटतं 20 प्रभागामध्ये 41 नगरसेवक नगरसेविका निवडून देणार. मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्ही मतदानाला जाल किंवा बारामतीकर जातील त्यावेळेस जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका. फक्त घड्याळ हे बघा. ते घड्याळ त्या उमेदवाराचं घड्याळ नाही, ते अजित पवारचं घड्याळ आहे बारामतीचं. हे समजून तुम्ही, कारण आता एकेका ठिकाणी तर 20-20 लोकांनी, 15-15 लोकांनी, 5-5 लोकांनी, 6-6 माझ्या भगिनींनी, खूप जणांनी उमेदवारी मागितली. सगळेच तोलामोलाचे, सगळेच ताकदीचे, त्याबद्दल दुमत नाही. प्रत्येकाला वाटतं की आम्हाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, समाजाला वाटतं की आम्हाला दादा आत्तापर्यंत मिळालं नव्हतं, आता आम्हाला द्या. असे साधारण सगळं मी पाहिलंय. मी फार बारकाईनं सगळ्या गोष्टी टिपण करून ठेवल्या की उद्याच्या काळात मला काही नवीन व्हिजन असणाऱ्यांना त्याच्यामध्ये सामावून घ्यायचं आहे. त्यांच्याही मनामध्ये काही कल्पना आहे, त्यांच्याही काही अपेक्षा आहे. आणि आज ज्या पद्धतीनं आता नवीन पिढी बारामतीमध्ये जी जन्माला येणार आहे ती जन्माला आल्यापासून हे सगळं बघणार आहे. त्याच्यामुळं त्यांची मानसिकता शहरं अशीच असतात असे होणार आहे. त्याच्याकरता आपल्याला अधिकची वेळोवेळी भर टाकावी लागणार आहे. मग स्वच्छतेच्या बाबतीत, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीमध्ये, ह्या सगळ्या रस्ते चांगले असण्याच्या बाबतीमध्ये, फुटपाथ बाबतीमध्ये, ह्या सगळ्या गोष्टी बाबांना आपल्याला करायच्या. नीरा डाव्या कालव्याचं सुशोभीकरणाचं काम चाललंय. तुम्ही जसं जसं काम उरकतंय तसं फिरत असताना तुम्हाला जाणवतंय, पण कृपा करून कुणी त्याच्यामध्ये चुकीचं करू नका. कुठंतरी काहीतरी विकृती म्हणून चोरायचं, तोडायचं, नट काढून न्यायचे, हे होऊन देऊ नका. मी आता त्याच्याकरता जास्त CCTV कॅमेऱ्याची ऑर्डर केलेली आहे. ट्रॅफिकचा प्रश्न आपल्याकडे गहन आहे, तो पण आपल्याला टप्प्याटप्प्याने सोडवायचा आहे. काही अजून रस्ते आपल्याला चांगल्या पद्धतीनं रुंद आणि प्रशस्त हे त्या बाबतीमध्ये करायचे. बाबूजी नाईकवाड्याचं सुशोभीकरण हे आता अंतिम टप्प्यामध्ये, साधारण जानेवारी फेब्रुवारीपर्यंत ते पूर्ण होईल. कधीतरी चक्कर मारा की काय तिथं काम चाललेलं आहे. वसंतराव पवार नाट्यगृह त्याचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. इंदापूर चौक शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधणं हा जवळपास 175 कोटी रुपयाचा प्रकल्प हा देखील काम गतीनं आपण करतोय. ते झालं की ते सगळे पुढचे जे शॉप्स आहेत ते आतमध्ये जाणार आहे आणि तो रस्ता रुंद होणार आहे. त्यामध्ये आपल्याला गणेश मार्केटच्या समोर पण नंतर व्यवस्थित डिवायडर टाकून तिथल्याही लोकांना पर्यायी व्यवस्था करून, काय करतात लोक, आपण रुंद केले ना तिथंच गाळा लावतात, तिथंच काहीतरी आता ते बारका हत्ती आणतात, बारका हत्ती म्हणजे ते टेम्पो, आणि ते तिथं लावतात आणि लगेच त्यांचा धंदा सुरू. अरे बाबांनो, हे सगळं करताना तुम्ही पण ट्रॅफिकचा विचार केला पाहिजे. चुकीचं कुणी वागत असेल तर ते त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. परवा असंच मी जाताना जळोचीमध्ये एकाने असं काय शायनिंगनी गाडी मारली, मलाच त्यांनी कट मारला. मी गाडी, त्यांनी कट मारल्यावर माझं सटकलं. मी माझ्या ड्रायव्हरला म्हणलं चला ह्याच्या मागं, पण तो बोळीत शिरला. मी पोलिसांना सांगितलं आता याला शोधून आणा. पोलिसांनी आज मला तिथं त्याला दाखवला, त्याच्याकडे लायसन नाही, काही नाही. म्हणलं का रे बा, कशा करता तू असं वागतो, तुझी चूक होती का रे? होती, का नाही थांबला? मी घाबरलो, तुम्ही मला पकडून पोलीस मला नेतील म्हणून. ही जी काही पद्धत आहे, अजूनही काही मुलं बारामतीमध्ये कुठंतरी मोटरसायकल, कुठं ते काय ते सायलेन्सर मध्ये पोलिसांनी पकडलं. मी पोलिसांना पण सांगतो, तेही ऐकत असतील, त्यांना माझी विनंती आहे, तो कुणाचाही माझ्याजवळचा असो लांबचा असो, तो बारामतीकर असेल किंवा बारामती शहरामध्ये तो नियमाच्या पेक्षा चुकीचं वागत असेल तर त्याला पकडायचं आणि रीतसर जी कारवाई असेल ती करायची, त्याला सोडायचं नाही. आणि त्याचे सतत असे असे प्रकार, त्याची प्रवृत्तीच ती असेल तर 3-4दा खटले भरायचे आणि नंतर पहिल्यांदा तडीपार करायचा, आणि तडीपार करून देखील नाही ऐकलं तर मकोका लावायचा. त्याला पुढच्या 4 पिढ्याच आठवल्या पाहिजे. तुम्ही सर्वांनी नीट वागा, कुठलाही कुणी चुकीचं वागू नका. पोलीस तुमच्याशी नीट वागतील, नागरिक तुमच्याशी नीट वागतील, पण कुणीतरी काहीतरी वेडेवाकडे प्रकार केले, जे संविधानाने सांगितलंय, जे कायद्याने घटनेने सांगितलंय, त्याच्या बाहेर जाऊन कुणी काहीतरी चुकीचं करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आम्ही खपवून घेणार नाही, आम्ही सहन करणार नाही, आम्हाला कुणालाही त्रास द्यायचा नाही. शेवटी आपल्या इथं एक चांगलं सलोख्याचं वातावरण राहावं हीच आमच्या सगळ्यांची भावना आहे आणि त्याच्यातूनच आपल्या आता तिरंगा सर्कल ते थेट आता डायनामिक्सपर्यंत, आता आपण केलं होतं ते विद्या कॉर्नर चौकापर्यंत, पण आता मी डायनामिक्सचा तो MIDCत रस्ता जातो ना तिथपर्यंत करणार आहे. तो सगळं आपण सुशोभीकरण करतोय. रस्त्याच्या दुतर्फा मोकळी जागा सुशोभीकरण करणं, त्याचबरोबर आपल्या अल्पसंख्याक समाजाच्या करता खूप चांगला नदीच्या काठाला शादीखाना बांधलेला आहे. तुम्ही कधीतरी सहज चक्कर मारा, तिथं आता उर्दू शाळेचंही काम चाललेलं आहे. त्याचबरोबर बारामती शहराच्या करता मी मगाशी सांगितलं तसं 1 ते 1.5 मेगावॅट सौर प्रकल्प राबवणं, त्याकरता पण निधी दिला आहे. आता तो अजून थोडा मोठा, उद्याची काही वर्ष तरी आपल्याला त्याच्यातनं ती वीज मिळावी अशी जरा व्यवस्था आपण करू. आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचा जलतरण तलाव हा आपण करतोय. नवीन क्रीडा संकुल पण आपण करतोय. जुन्या क्रीडा संकुलाचं पण काम चाललेलं आहे. 5 नंबर शाळेच्या ठिकाणी आपण CBSE school करतोय. आपल्या नगरपालिकेचं CBSE school माझ्या गोरगरिबांच्या मुलांना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण देण्याच्या करता. मी एक एजन्सी बघितलेली, काही NGOs ते म्हणले दादा आम्हाला आमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे तुम्ही बांधून द्या, आम्ही त्याचं बाकीचं सगळी जबाबदारी उचलतोय. आता बरेच जण CSRचा निधी आपल्याला देतात, वेगवेगळी लोक पुढे येत आहेत. आपल्या कॅन्सर हॉस्पिटलच्या करता देखील आम्ही गतीनं पुढे चाललेलो आहे. आपलं पशुवैद्यकीय कॉलेज देखील आपण जे करतोय त्याही करता फार गतीनं काम चाललेलं आहे. त्याच्या संदर्भातले पण GR मी पाठवत असतो, पत्रकार मित्रांना पण कळत असतील. माझ्या मंजुऱ्या झाल्या की मी इकडं पाठवतो की बाबा बारामतीकरांना कळू द्या की कुठल्याचा GR झाला, काय झालं. लवकरच आपल्याला जानेवारीमध्ये ह्या सगळ्या निवडणुका संपल्यानंतर आपलं बारामतीचं आयुर्वेदिक कॉलेज ते आता लवकरच सुरू करायचं आहे. त्याच्यातनं मेढेदर तिथला परिसराचा सगळ्यात चेहरामोहरा बदलला जाणार आहे. ह्या अशा खूप गोष्टी करायच्या, पण या केव्हा होतील? उद्याच्या काळामध्ये बारामती आणि माळेगावच्या नगरपंचायत आणि नगरपालिका ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्या विचारांच्या नगरसेवक नगरसेविकांना निवडून दिलं पाहिजे, तर ही कामं चालू राहतील, तर ही गती चालू राहील. कारण उद्याच्याला ठराव करताना मी पिंपरी चिंचवड का बदललं? स्टँडिंग कमिटी, महापौर, उपमहापौर, सभागृह नेता सगळेजण माझ्या विचाराचे असायचे. मी सांगायचो हा ठराव करून द्या, ते ठराव करून द्यायचे. उद्याच्याला मंजुऱ्या देत असताना माझ्या विचाराचे लोक तिथं नसतील आणि त्यांनी अनमुठे स्वीकारलं तर कामाला ब्रेक बसेल. तुमच्या हातात आहे.
कार्यकर्त्यांच्या, बारामतीकरांच्या, मतदारांच्या हातात आहे की हा जो विकासाचा रथ पुढे चाललेला आहे, वेग जो बारामतीनं घेतलेला आहे, त्याला कुठं खंड पडून द्यायचा का त्याला अधिक वेगाने पुढे न्यायचं. मला माहिती आहे की मध्ये काही नावं नगराध्यक्ष पदाच्या करता लोकांनी सुचवली, आज पण सुचवली, जय पवारांना नगराध्यक्ष करा म्हणून. मी शेवटी कोणावर बळजबरी करत नाही, ज्याची त्याची ऐच्छिक त्याच्या मनामध्ये पाहिजे असतं. आणि मी माझ्या फॅमिलीमध्ये आम्ही 6-7 भावंड, राजूदादा, मी, रणजित, श्रीनिवास, जयंत, अभिजित, आमच्या सगळ्यात फक्त मलाच राजकारणाचा आवड होती, नाद म्हणत नाही, आवड होती. आणि त्या पद्धतीनं मी करत गेलो, हे तुम्ही बघितलंय. मी जसं जसं त्याच्यामध्ये अनुभवी होतोय तसं तसं अनेक गोष्टी बारामतीकरांच्या करता आपण सगळे मिळून करतोय. तुमची साथ आहे, तुमचा भरभक्कम पाठिंबा आहे. तुम्ही त्याच्यामध्ये कुठल्याही जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करत नाही. तुम्हाला माहिती आहे आपला लोकप्रतिनिधी अजित पवार हा कुणावर अन्याय होऊन देणार नाही आणि तशा पद्धतीनं तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहता. तुम्ही इतर शहराची परिस्थिती बघा आणि आपली बघा. हीच गोष्ट आपल्याला माळेगावला पण करायची. माळेगावला पण माळेगावकरांनी त्या गोष्टीला मला साथ दिली पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये तिथं पण आपण अनेक गोष्टी करण्याचा. मगाचं कागद कुठे आहे कळत नाही. त्यामध्ये मला आपल्याला तुम्हाला एक गंमत सांगायची. माळेगावला ग्रामपंचायत असताना नीट बघा, बजेट होतं 5 कोटी 13 लाखाचं, ग्रामपंचायतीचं उत्पन्न 4 कोटी 13 लाख आणि शासनातर्फे निधी दिला होता 20-21ला 1 कोटी. 5 कोटी 13 लाखाचं बजेट माळेगाव नगरपंचायतीचं. माळेगावचे किती लोक आहेत हात वर करावं? बरं, महिला तर बरेच हो, लाडक्या बहिणी. 21-22ला नगरपंचायतीची स्थापना झाली, बजेट गेलं 13 कोटी 67 लाखाचं, नगरपंचायतीचं 3 कोटी 80 लाख, शासनाचं 9 कोटी 87 लाख. 22-23ला 16 कोटी 10 लाखाचं झालं. उत्पन्न नगरपंचायतीचं 4.10, शासनाने निधी दिला 12 कोटी. 23-24ला बजेट झालं 22 कोटी 69 लाखाचं, माळेगावकरांचे पैसे 5 कोटी 10 लाख आणि शासनाकडनं मी दिले 17 कोटी 59 लाख. 24-25ला बजेट झालं 115 कोटी 91 लाखाचं. नगरपंचायतीचे फक्त 5 कोटी 20 लाख, शासनाकडनं 110 कोटी 71 लाख दिले. 25-26ला बजेट झालं 189 कोटीचं, 5.25 कोटी रुपये माळेगावच्या नगरपालिकेचे, नगरपंचायतीचे आणि 184 कोटी रुपये आम्ही वेगवेगळ्या योजनेतनं दिले. अशा पद्धतीनं गेल्या 5 वर्षात नगरपंचायत झाल्यापासून एकंदरीत माळेगाव बुद्रुक ह्याचं नगरपंचायतीचं बजेट हे उत्पन्न हे फक्त 23 कोटी 45 लाख होतं. आपण तिथं 334 कोटी दिले, म्हणून 350 कोटीची कामं तिथं चाललेली आहेत. मित्रांनो, एकंदरीतच हे आपल्याला माझ्या विचाराची नगरपंचायत तिथं माळेगावकरांनी द्यावी लागेल. तर आता तर मी शारदानगरपर्यंत पोहोचलोय, शारदानगरची कामं चालली, पुढची काही कामं मी करतोय, डिवायडर वगैरेची कामं चाललेली, तिथंही काही रस्त्यांची कामं करायची, तिथंही फाट्याच्या बद्दल काही लाईनिंग आणि काही कामं चाललेली आहेत. मित्रांनो, बारामतीकरांच्या बरोबर तुम्ही ग्रामपंचायतीला जे करायचं आहे ते डोक्यातनं काढा. ही माझ्या भावकीचा, हा माझ्या बेटातला, हा असा, हा माझा तसा. तुम्हाला माळेगाव पण टप्प्याटप्प्याने, मी लगेच म्हणत नाही, टप्प्याटप्प्याने बारामती सारखं करायचं असेल तर तिथल्या, मी तर तिथं प्रचाराचा नारळ फोडायला त्याही वेळेस मी सांगणारच आहे, पण कार्यकर्त्यांनी पण लक्षात घ्या, तिथंही अनेक माझ्या जाती धर्माचे लोक तिथं आहेत आणि त्याच्यामुळं तिथंही निवड करताना मी सगळेच तोलामोलाचे, पण मला 17 आणि 18 जागा तिथं निवडता येतात, ह्याची पण जाणीव आपण सर्व माळेगावकरांनी ठेवावी. आणि त्याच्यामध्ये मेजर कामं कुठली केली तर माळेगाव बुद्रुक नगरपंचायती पाणीपुरवठा योजना करणं, त्याच्याकरता आपण 96 कोटी 75 लाख दिले. भूमिगत गटार अंडरग्राऊंड ड्रेनेज केल्याशिवाय बाबांनो त्या शहराला स्वच्छता किंवा डासाचा प्रादुर्भाव कमी करणं, काय घाण पाणी इकडं तिकडं जातं त्याची नीट विल्हेवाट लावणं ते करता येत नाही, म्हणून 87 कोटी रुपये आपण तिथं दिले. माळेगाव नगरपंचायतीच्या हद्दीत स्ट्रीट लाईट लावणं त्याकरता 8 कोटी रुपये दिले. आणि माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या हद्दीत भुयारी केबल टाकणं त्याच्याकरता 25 कोटी रुपये दिले. आणि एक प्रशासकीय इमारत खूप चांगली प्लॅन केलेला आहे, त्याला 14 कोटी रुपये दिले. आणि सोलर प्रकल्प एक उभा करायचा आहे, कारण त्यांनाही लाईट बिल नाही लागलं पाहिजे ना, त्याच्याही करता बऱ्यापैकी रक्कम काढलेली आहे. आणि त्याच्यातनं सगळी त्यांची पिण्याच्या पाण्याची योजना आहे, या सगळ्याचं बिल त्याच्यातनं भागणार आहे. कारण तेही शहर फार झपाट्याने मोठं होत चाललेलं आहे, कारण अनेक लोक कामाधंद्याच्या, नोकरीच्या, शिक्षणाच्या निमित्तानं शारदानगर पण मधी पडतं, अशा पद्धतीनं तिथं जात आहेत. आणि म्हणून माझी त्या सगळ्या माझ्या सहकारी मित्रांना आग्रहाची विनंती, तिथं आपण क्रीडा संकुल पण करतोय, त्याला पण आपण निधी दिलेला आहे. आपला जयसिंग रोड त्यालाही आपण निधी दिलेला आहे, मेजर निधी. त्याचबरोबर अशा काही वेगवेगळ्या कामाला तिथं एक आमच्या अल्पसंख्याक समाजाच्या करता शादीखाना बांधायचा आहे, त्यालाही आपण 2.5 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. पोलीस स्टेशनला पण 3.5 कोटी रुपये, पोलीस स्टेशन फार चांगलं बांधलंय, त्यालाही आपण निधी दिलेला आहे. स्मशानभूमी येथे होड्यावर पुलाचं काम करायचं आहे, त्यालाही एक 5 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. सांगायचं तात्पर्य मित्रांनो एवढंच मला सांगायचं आहे, काही सायन्स ॲक्टिव्हिटी सेंटरचा रस्ता वगैरे वगैरे असे काही कामं त्याच्यामध्ये करतोय. मी निधी आणेन, परंतु मी तुमचं केव्हा ऐकेन, तुम्ही माझं ऐकलं तर मी तुमचं ऐकेन, आपली देवाणघेवाण आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तिथं घड्याळाच्या पाठीशी उभं राहा, मी तुम्हाला ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये मदत त्या ठिकाणी करेन, त्याबद्दल आपण काळजी करू नका. आता बारामतीकरांनी माळेगावकरांनी ठरवायचं आहे की आपल्याला विकास करायचा आहे का आपल्याला गटातटाचं राजकारण करायचं आहे, हे नीट लक्षात घ्या. तिथं काय चालतं हे मी ग्रामपंचायतीला अनेकदा बघितलेलं आहे. ह्याला पळो, त्याला पळो, ह्याला फोड, त्याला फोड, फार वेगवेगळ्या पद्धतीचं राजकारण. आता ते डोक्यातनं काढा, जग फार पुढं चाललेलं आहे, AIची टेक्नॉलॉजी आलेली आहे. आज देखील काही लोकांनी मला निवेदन देत असताना जरा ड्राफ्टिंग काहीच इतकं सुंदर होतं, मला शंका आली, म्हणलं हे ह्याचं ड्राफ्टिंग नाही आहे. मी त्याला म्हणलं खरं सांगायचं आहे. तो म्हणला AI मधनं, म्हणजे AIला आर्टिफिशियल इंटेलिजन्समधनं ते ड्राफ्ट काढलं. म्हणजे एवढं लोक आता पुढं गेलेले. आपण माळेगाव कारखाना, सोमेश्वर कारखाना, छत्रपती कारखाना, तिथं पण AIचा वापर करतोय, तिथं पण शेती करता ते करतोय. नलवडे आपल्याला मदत करताय, कृषी विज्ञान केंद्र मदत करताय, ह्या सर्व कारखान्याचं डायरेक्टर बोर्ड तुम्हाला मदत करताय. माझं त्याच्यामध्ये बारकाईने लक्ष आहे, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त साथ द्या. मला सतत आता काही काही तर इंटरव्ह्यूला येताना म्हणले, दादा मी लहानाची मोठी इथं झाली, पण कधी तुमच्या समोर इंटरव्ह्यू दिला नाही, म्हणून मी इंटरव्ह्यू द्यायला आलो.
काही म्हणाले की नाही दादा, मला यायचं होतं आणि तुम्हाला भेटायचं होतं, त्या निमित्तानं तरी दादांच्या समोर बोलता येईल. काय होतं, मी कामात असतो, मी नेहमी सांगतो मी कामाचा माणूस आहे. त्याच्यामुळं मलाही वाटतं ना गप्पा मारत बसावं, इकडच्या तिकडच्या काय आपल्या गावाकडच्या गप्पा, पण नसतो ना वेळ बाबा. आता पण हे सगळं झाल्यावर अंधार पडायच्या आत मला ते तिथल्या टाईल्स आणि ह्याचं फायनल करायचंय. आपण फार सुंदर नक्षत्र गार्डनला डोम करतोय, त्या डोमचं पण वरचं सिलेक्शन मला आता आपल्याला करायचं. तुम्ही पण माझ्यावर चला, हे केलं पाहिजे ना मित्रांनो. हे असं तसं उभं राहत नाही, हे पैसे नुसते दिले म्हणून उभं राहू शकत नाही. अनेक जणांचे मतदारसंघ आहेत, अनेक जण पैसे देतात, परंतु त्या पैशाचा विनियोग त्या कामाकरता होतो का नाही हे आम्ही घरचं जेवढं बघत नाही तेवढं या सार्वजनिक बाबांमध्ये बघत असतो. एकेका साईटवर 50-50 वेळा, 40-40 वेळा त्या ठिकाणी आम्ही जात असतो. अर्थात माझे अधिकारी पण साथ देतात, काही पदाधिकारी पण साथ देतात, ही गोष्ट नाकारू शकत नाही. पण त्याचं वळण हे आता आपल्याला नवीन पिढीला लावायचं आहे. तुमच्या माझ्या शाळेमध्ये जी मुलं मुली शिकतायत त्यांना मधून अधून आपल्या करा नदीमध्ये न्यायचं आणि हा कचरा गोळा करा. त्यांना कळलं पाहिजे की हा नसतो टाकायचा. त्यांना कळलं पाहिजे की तिथल्या झाडाचं थोडंसं तिथं गवत बिवत झालेलं असेल तर ते काढायचं. तुम्ही जसं त्याच्यावर संस्कार कराल तसं तो उद्याच्याला तयार होणार आहे. आता मला परवा एक आमदार सांगत होते की दादा, माझी मुलगी घरात आम्ही सगळेजण मराठी बोलतो, परंतु इतकी अप्रतिम इंग्लिश बोलायला लागली, इतकी छोटी आहे, त्यालाही कळे ना की इतकी कशी काय फ्लुएंटली इंग्लिश बोलते, लहान मुलगी बच्ची. तेव्हा त्याला कळलं की ती ज्यावेळेस मोबाईलवर खेळत असते त्यावेळेस जे कार्टून असतात ना ते सगळं ते इंग्लिशमध्येच ती ऐकत असते. आणि ते ऐकून लहानपणी तुमच्या कानावर ते सगळं सारखं पडलं की त्याच्यातनं ती तयार झाली. आणि एकाची मुलगी हिंदी फ्लुएंटली बोलायला लागली तर त्यांच्या ह्याच्यात तुमच्या बघा त्या मोबाईलमध्ये मराठी पाहिजे की हिंदी पाहिजे की इंग्रजी पाहिजे, कोणती भाषा, तर त्यांच्यामध्ये ती जे करायची खेळ करायची खेळायची ते हिंदीमध्ये होतं, त्याच्यामुळे हिंदी तिचं फर्स्ट क्लास झालं. सांगायचं तात्पर्य अजित पवारचं एवढंच आहे, तुम्ही तुमच्या भागातल्या मुला मुलींच्यावर कसे संस्कार करता कसं तुम्ही तिला शिकवता, कसं घडवता, त्या पद्धतीनं उद्याची पिढी आपली तयार होणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी सारखं सांगतो, मी कामाचा माणूस आहे, मी विकासाचा भोक्ता आहे. आणि त्यामुळं ही दोन शहरं आपल्या दृष्टीनं आज माझ्या तालुक्यातली महत्त्वाची आहे. जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या वेळेस पण मी सांगेन मला काय सांगायचं ते, पण आता जबाबदारी तमाम बारामतीकरांची, माळेगावकरांची ही आहे. त्यामध्ये काही जण माळेगावच्या बाहेरचे असतील पुरुषोत्तम दादा, काही जण बारामतीच्या बाहेरचे असले तरी तुम्हाला वेगवेगळी पदं ही राष्ट्रवादी काँग्रेसमुळे मिळालेली आहेत. त्याकरता आपल्यातल्या इथल्या सहकाऱ्यांना निवडून येण्याच्या करता तुमचे पाहुणे रावळे मित्र परिवार अनेकांच्या अनेक ठिकाणी असतात. त्या सगळ्या मग दूध संघ असेल, खरेदी विक्री संघ असेल, मार्केट कमिटी असेल किंवा आमचे तिन्ही कारखाने असतील किंवा आमच्या बँक असेल किंवा इतर संस्था असतील, त्याही सहकार भागातल्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी मला कुणी सांगितलंच नाही मी काय जायचं, हे काय अजित पवारच्या घरचं लग्न नाहीये, ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. काहींनी इथं नगराध्यक्षपद भूषवलंय, आज जरी ते माळेगावचे पंधारे भागातनं डायरेक्टर झालेले असतील तरी आम्ही त्यांना इथं संधी दिलेली होती. त्यांच्याही काही ओळखी पाळखी आहेत, त्यांच्याही काही मित्रपरिवार आहेत, तेही इथं राहिलेले आहेत. हे मी योगेशचा मुद्दा एक नाव घेऊन सांगितलं, पण तसं अनेकांच्या बाबतीमध्ये आहे. ही गोष्ट लक्ष्मणा लक्षात ठेवली पाहिजे. मी अजिबात ते खपून घेणार नाही, कारण मला महाराष्ट्रात फिरायचं आहे. मी तुम्हाला वेळ देईन. आपला प्रचार फार उशिरा सुरू होणार आहे, 7 दिवस प्रचाराला राहत आहेत, त्याच्या आधीच मी सभा घेऊन जाईल आणि शेवटच्या सभेला प्रचाराचा नारळ तर त्याच्या आधीच एकदा चित्र स्पष्ट झालं की मी फोडून टाकीन आणि मला काय सांगायचं ते माळेगावकरांना, बारामतीकरांना सांगेन. नंतर मात्र हेवे दावे गट तट मला नाही दिलं, यालाच कसं काय दिलं, ही कोण लागून गेलाय, आता बघू कसा निवडून येतो. काही जण मुद्दामून बाकीच्यांची मोड बांधतायत, काही जण इतकं उत्मादपणे बोलतायत, एवढं घमेंडखोर बोलतायत. ठीक आहे, त्यांचा त्यांना लखलाभ. आपल्याला जी यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये जे शब्द वापरायला शिकवलेले किंवा जो सुसंस्कृतपणा शिकवलेला आहे त्याच पद्धतीने आपण पुढे जाऊ. आता काही लोक तुम्हाला आज पण मला काही सांगितलं हे काम ते काम, मी म्हणलं आता आचारसंहिता संपेपर्यंत जरा थांबा. जानेवारीमध्ये आचारसंहिता संपली की परत आपणच आहोत ना काम करायला, दुसरं कोण येणार आहे? हे आत्ताचे जे आले ते निवडणुका आलेत म्हणून ह्याला बोलव त्याला बोलव, तू लढ तू लढ तू भर, मी आहे तुझ्या मागे, हे असलं चाललंय. काही त्या गोष्टीला महत्व देऊ नका.
आता इथे मला हे खासदारकीला असं झालं, आमदारकीला असं झालं, तुम्ही अवघीच तसलं काही सांगू नका. शेवटी सगळे आपलेच मतदार आहेत. हे काय झालं, एका बाजूला आदरणीय पवार साहेब, एका बाजूला अजित पवार, बारामतीकरांच्या पुढे प्रश्न निर्माण राहणारच ना. का काहींचं प्रेम साहेबांवर नसावं, असलं पाहिजे. माझंही प्रेम आहेच ना, पण मी काही राजकीय भूमिका घेतली त्याच्यामुळं हे इतकं बारीक हे फार चुकीचं आहे. अरे जरा दिलदारपणा वाढवा, मोठेपणा वाढवा, मनाचा मोठेपणा करा. त्याच्यामध्ये आपण कालपर्यंत एकत्रच होतो ना, एकमेकाला आधारच. मला सुरुवातीला निवडून द्यायला पवारसाहेबच कारणीभूत आहे ना. काय वरनं पटकलो का मी, हे कसं आपल्याला विसरता येईल? आणि त्याच्यामुळं असलं काय डोक काय झालं त्यांनी. बारामती तालुक्याच्या बाहेरील गुंड लोक बारामती MIDC मध्ये आहेत, त्यांची गुन्हेगारी वाढत आहेत लोकांना. मी ह्याच्याबद्दल आमच्या पोलीस यंत्रणेला सांगेन की बाबा हे असं चालणार नाही. मी सतत त्यांना सांगतो, ज्यावेळेस मी आढावा बैठक SPंची घेतो, पालकमंत्री म्हणून जे जे काही माझी जबाबदारी असती त्या पद्धतीनं मी इथल्या ॲडिशनल SPला, DYSPला, PIला, PSIला यांना सगळ्यांना सांगेन. हे मला तर अजिबात मला गाडीत बसले होते, मला हे अजिबात चालणार नाही. पण तुम्ही फार संकुचित विचारांचे राहू नका. आपल्याला त्यामध्ये बारामतीकरांचं पूर्णपणे आपल्या, आता तुम्हाला बारामतीकरांनी दिलीच ना साथ, माळेगाव कारखान्याला दिली, आमदारकीला दिली, बदल झाला ना बाबा. त्याच्यामुळं मी आता तर मला खासदारकीला जे 48,000 मतं कमी पडली त्यांनी मला मत दिलं नाही, आता याच्याकडे बघतोय. अरे मग 1 लाख मतं कशी झाली असती? येडं का काय रे, जरा पुढंच झालं. मित्रांनो तसं नसतं, काही काही माणसं जोडायची असतात. काहींचं काही थोडंसं चुकलं असेल तर त्याला आणू ना मुख्य प्रवाहात. काय हरकत काय? झालं गेलं गंगेला मिळालं, झालं गेलं करेला मिळालं, आणि तिथून सोनगावला नीरेला मिळालं, आणि तिथून चंद्रभागेला मिळालं. मित्रांनो, ह्या इतक्या आपल्याला खूप अजून पुढं जायचंय रे, त्याच्यातनं फार काही आता त्या गोष्टीचा विचार करू नका. ह्यामध्ये 41च्या 41 बारामतीचे उमेदवार, 42 नगराध्यक्ष धरून 42 हे कसे निवडून येतील, आणि 18 नगरपंचायतीचे कसे येतील हे आपण बघू ना. त्यामध्ये त्यांनाही तुम्ही सांगा की बारामतीला जाताना बघतायत तसं आपल्याला टप्प्याटप्प्याने जायचंय आणि आपली तेवढी धमक आहे ना, आपण जे बोलतो ते करतो. आपल्या मनगटामध्ये तेवढी जोर आहे, तेवढी ताकद आहे, ते करायची हिंमत आहे. आपल्या अनेक ओळखी CSRच्या निमित्तानं झालेल्या आहेत, त्या उद्योगपतींना पण आपण सांगू शकतो. मी आता काही काही ठिकाणी CSRचा निधी आणलेला आहे. त्यामुळे ती काळजी तुम्ही करू नका. तुम्ही फक्त तुमच्याकडनं चूक होऊन देऊ नका. एक एक तिकडे देतोय, एक नाही ना अर्ध नाही, पाव देखील नाही, सगळं ते आपल्या प्रभागातल्या किंवा त्या वॉर्डातल्या महिलेला किंवा पुरुषाला हे घड्याळ फक्त बघायचं आणि तिथं बटन दाबायचं. कारण तुम्ही जेवढं इथं एकतर्फी विजय मिळवून द्या माळेगावला आणि बारामतीला, तेवढं मला मान माझी जिल्ह्यामध्ये वाढणार आहे. जिल्ह्यामधनं जेवढे माझे विचाराचे लोक निवडून येतील ती ताकद मला राज्यात मिळणार. हे गणित आहे साधं सूत्र. त्याच्यामुळं आपण ह्या गोष्टीचा अजिबात विचार त्या ठिकाणी करू नका. आपण हे करताना श्रद्धेला पण तेवढंच महत्त्व दिलं. सगळ्या जाती धर्माच्या महत्त्वाची ठिकाणं, अजून काही स्मशानभूमी दफनभूमी राहिलेली असेल तर ते पण आपण करू ना. काही ठिकाणी अजून काही सुधारणा करायच्या असतील तर त्या करू. कारण जो काम करतो तोच सुधारणा करू शकतो, जो कामच करू शकत नाही तो काय करणार आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, माझ्या माळेगाव आणि बारामतीला पण, आपल्याला माळेगावला सुद्धा एक रोल मॉडेल नगरपंचायत कशी असू शकते ही आपण जसं बारामती nagarpalika रोल मॉडेलच्या निमित्तानं चाललेलो आहे महाराष्ट्रात, तशा पद्धतीनं नगरपंचायतीमध्ये महाराष्ट्रात माळेगाव नगरपंचायतीचा चेहरामोहरा आपल्याला बदलायचा आहे.